नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर आज होता आमचा अक्कलकोटमधला दुसरा दिवस आणि आज मी पुन्हा पण तुम्हाला एकदा दर्शनाला घेऊन जाणार आहे स्वामींच्या. तर आत्ता सकाळचे 5:30 वाजलेले होते आणि मी लवकरच उठले होते. आणि इथं पहा, लहान लहान मुलंसुद्धा 5:30 वाजता गंध लावण्यासाठी उठलेले होते. दुकानं पण इथं चालू झाली होती. आणि आज आम्ही आरतीसाठी आलो होतो सकाळी, पण आम्हाला सांगितलं होतं 5:30ला आरती आहे, पण आरती होऊन गेली होती. 5लाच आरती होती आणि मी आरतीसाठी लवकर उठले होते. आज केस पण धुतले होते आणि आज मी साडी घातली होती. तर इथं आलो तर मंदिरामध्ये वाटलं नव्हतं की सकाळी पहाटे एवढी गर्दी असेल, पण आज रविवार होता आणि मंदिरामध्ये येऊन पाहतोय तर एवढी गर्दी होती ना की मला वाटलं नव्हतं की सकाळ सकाळी एवढी गर्दी असेल पहाटे. आणि खूप गर्दी होती आणि मग सगळ्यांना असं ना गेटच्या आतमध्ये थोडं थोडं करून सोडत होते. बाकीचे सगळे थांबले होते दर्शनासाठी. आणि इथं फोटो व्हिडिओज अलाउड नाही आहेत आता, पण तरी पण मी थोडंसं शूट केलं आणि सगळेजण फोटो काढत होते. आणि इथं एवढ्या गर्दीत उभं राहायला पण काहीच वाटत नव्हतं, कारण लक्ष सगळं होतं ते म्हणजे दर्शनासाठी. असं वाटत होतं की कधी परत एकदा स्वामींच्या चरणावरती डोकं ठेवेल आणि कधी परत एकदा स्वामींना खूप जवळून बघल आणि खूप जवळ जाईल स्वामींच्या. इथं लहान लहान मुलंसुद्धा पहाटे घेऊन आले होते पालक. आणि Varadला पण आम्ही झोपेतून घेऊन आलो, पण Varadला आम्ही आंघोळ नव्हती घातली, कारण त्याला झोपेतून तसंच उचलून घेऊन आलो. कारण म्हटलं होतं की आरती मिळेल, पण ना आरती मिळाली नाही. आणि इथं पहा, थोडं थोडं गेट उघडं करत होते आणि आतमध्ये थोडी थोडी लोकं पाठवत होते. तर आज रविवारमुळं भरपूर अशी गर्दी होती. आणि तुम्ही पाहू शकता काही काही ना लहान मुलं झोपलेलीच आहेत, जे खांद्यावरती त्यांना डोकं ठेवून झोपवलेलं आहे. तर आम्ही पण Varadला झोपतच आणलेलं होतं, त्यामुळं Varadचा ना अजिबात मूड नव्हता. फक्त त्याचे कपडे चेंज केले होते आणि तो झोपतच होता, तरी पण त्याला तसंच उचलून घेऊन आलो. आणि माझी मैत्रीण आहे, तिचं बाळ छोटं होतं आणि मग ते उठलेलं पण नव्हतं. मग त्यांना म्हटलं तुम्ही पाठीमागून या, पुढे जातो आम्ही. मग आम्ही दोघं पुढं आलो आणि मग नंतर त्यांना कॉल करून सांगितलं की तुम्ही आवरून वगैरे या लवकरच. आणि मग आम्हाला पण इथं दर्शनाला गर्दी होती, मग आम्ही दर्शन घेतलं आणि नंतरून मग आम्ही प्रसाद वाटला. तर मी जो लाडूंचा प्रसाद घरी केला होता ना, तो मी इथं स्वामींसाठी घेऊन आले होते आणि मला तो स्वामींना प्रसाद द्यायचा होता, कारण मी ठरवलं होतं की जेव्हा कधी मी अक्कलकोटला जाईल ना, तेव्हा मी स्वामींच्या आवडीचे बेसनाचे लाडू घेऊन जाईल. मला जास्त छान येत नाहीत बनवता, पण जसे येतात तसे मी बनवले आणि मी घेऊन आले ते लाडू पण. आणि इथं आज आहे ना छान असं दर्शन डोकं ठेवून करून देत होते. आणि इथं ना अजिबात VIP वगैरे पास वगैरे असं काही चालत नाही, इथं सगळ्यांना दर्शन रांगेतच मिळतं. आणि सकाळी पहाटे पण पहा किती गर्दी होती. आणि इथं पास वगैरे काही चालत नाही किंवा इथं दर्शनाला म्हणजे काय म्हणतात पैसे पण घेतले जात नाही. काही काही देवस्थानाच्या ठिकाणी पास असतो, पैसे देऊन पास काढायचा आणि मग दर्शन घ्यायचा, VIP pass वगैरे. पण इथलं तसलं काहीच नव्हतं. तर खूप भारी वाटत होतं आज पुन्हा एकदा दर्शन करून स्वामींचं. आणि Varad पण पाहतात छान जागा झाला होता. आणि मग मी सगळ्यांना प्रसाद पण वाटला. आणि इथं हे पहा, इथं सकाळी सकाळी माझा प्रसाद खायला पण ना इथं स्वामींचंच एक रूप आलं होतं असं मला वाटलं, कारण ते कुणाचंच काही खात नव्हतं, पण माझ्यापाशी सारखं येत होतं. मग मी त्याला पेढा दिला तर त्याने खाल्लं. तर दत्ताचंच रूप आहे. तर त्यानंतर आम्ही इथं बाहेर आलो आणि आता पहा उजाडलं होतं. इथं भरपूर दुकानं होती, म्हणून म्हटलं काहीतरी घ्यावं थोडंसं. मग स्वामींसाठी टोपी वगैरे घेतली थोडीशी, शॉपिंग केली थोडीशी. आणि नंतर आम्ही आलो इथं. तर रात्रीपासून आम्ही हीच मूर्ती शोधत होतो आणि मूर्ती पाहून Varadला खूप आनंद झाला आणि आम्हाला पण तेवढाच आनंद झाला. इथं अक्कलकोटला आल्यावर सगळे इथं फोटो काढतात, मग आम्ही पण तिथं फोटो काढला. आणि मुलांना इथं भोवरे घेत होतो, तर Varadला भोवरा घेतला, नंतर मैत्रिणीचं बाळ त्याला. आणि Varad पाहितो नंतर अननस खात होता. अक्कलकोटमधलं तिथलं दर्शन झाल्याच्यानंतर इथं आम्ही चोळप्पा महाराजांच्या मंदिराकडं आलो. तर इथं मंदिरामध्ये पण भरपूर गर्दी होती. इथं पण काही फोन अलाउड नव्हता, म्हणून फक्त बाहेरचं शूट केलं. त्यानंतर मग आम्ही आतमध्ये गेलो आणि इथं अभिषेक केले जातात. तर त्यानंतर आम्ही चोळप्पा महाराजांचं घर पाहण्यासाठी पाठीमागच्या बाजूला आलो. तर अगदी पाठीमागच्या बाजूलाच आहे मंदिराच्या हे. आणि चला हा चोळप्पा महाराजांचा वाडा पण आता आपण पाहूया. जेवढं शूट घेता आलं तेवढं घेतलं. आणि इथं पण लाईन लागली होती. आणि इथं ना चोळप्पा महाराजांची कितवी पिढी आहे ते पण लावलेलं होतं. आणि इथं ना स्वामींचं छान असा स्वामींनी वापरलेल्या ज्या पादुका होत्या ना त्या पण होत्या. आणि आम्हाला इथं अभिषेक पण करायला मिळाला आणि आरती पण करायला मिळाली. म्हणतो ना आपण मनापासून एखादी इच्छा केली तर ती पूर्ण होते. तसंच सकाळी आरती मिळाली नाही, पण इथं ह्या पादुकांचा अभिषेक करून आम्ही सगळ्यांनी आरती केली. आरती करून झाल्याच्यानंतर इथं अभिषेक चालू होते. पण आता वेळ नव्हता आम्हाला अभिषेक वगैरे करायला. जेव्हा परत नेक्स्ट टाईम येऊ तेव्हा नक्कीच करू. नंतर आम्ही रूमवरती आलो आणि आम्हाला आता इथून निघायचं होतं. आम्ही इथं भक्तनिवासमध्ये राहिलेलो होतो आणि इथं आम्ही 1000 रुपये एका रात्रीचे भरले होते. कमी रेंजवाल्या पण आहेत रूम्स, पण तिथं बाथरूम आणि टॉयलेट बाहेर आहेत, पण हे टॉयलेट बाथरूम अटॅचच होतं इथं. आणि इथं छान स्वच्छता होती आणि इथं नियम पण लावले होते काही भक्तनिवासचे. तर मग छान आवरलं आणि रूम पण आम्ही स्वच्छ करून दिली. आपण वापरली आहे म्हणजे ती स्वच्छ करावी. आणि तिथं तसं लिहिलं पण होतं की तुम्ही रूम स्वच्छ करून द्यायची आणि नंतर त्यांची जी लोकं आहेत ती पण करतात, पण आपण कचरा वगैरे करायचा नाही असं लिहिलं होतं तिथं. आणि इथं अक्कलकोटमध्ये ना जिथं जाईल ना तिथं फक्त स्वामी दिसत होते. म्हणजे स्वामींचं अस्तित्व ना जिथं जाईल तिथं जाणवत होतं. आणि इथं किती छान व्ह्यू दिसत होता वरून हॉटेलमधून. त्यानंतर आम्ही तिथून निघालो अक्कलकोटमधून आणि आता आम्ही निघालो होतो तुळजापूरला जायला.
अक्कलकोटचं दर्शन होऊन तुळजापूरला जायला निघलो. जाता जाता आम्ही एका हॉटेलमध्ये थांबलो होतो आणि माझ्या छोट्याशा पोराने चोरी केली झाडाची. तिथून एक झाड तोडून आणलं आणि मला बोलला की मम्मी, हे झाड घे आपल्याला घरी लावायला. तर त्याला म्हटलं अरे ओरडतील, पण त्यांनी नाही, ते त्यांनी सोबतच घेऊन आणलं. आणि हे हॉटेल पंगत होतं, छान टेस्ट होती इथं पण आणि इथं ना खूप छान व्ह्यू होता. त्यानंतर आम्ही इथं तुळजापूरला यायला निघालो आणि इथून घाट चालू झाला. खूप छान असा घाट होता हा. आणि नंतर आम्ही तुळजापूरमध्ये आलो. तर इथं आम्ही पार्किंग शोधली आणि पार्किंग शोधल्याच्या नंतर मग आम्ही पार्किंगकडे गेलो आणि समोरच पहा आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन पण झालं. खूप छान महाराजांचं इथं दर्शन झालं. महाराजांना मुजरा केला. महाराजांचं दर्शन केल्याच्या नंतर मग आम्ही पुढे निघालो आणि इथं मग पावती वगैरे फाडून मग पार्किंगकडं गेलो गाडी लावायला. गाडी पार्क केली आणि आता मी निघालो आहे तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी. चला तर मग आता मातेचं पण दर्शन करूया. तर जाताना ना भरपूर सारी दुकाने लागली आणि बराच लांब आम्हाला चालायला लागलं, कारण पार्किंग भरपूर लांब होती आणि ऊन पण होतं. म्हणून Varad ला मी माझा स्टॉल दिला होता आणि तो पहा पप्पाच्या खांद्यावरतीच बसलेला होता. त्यांनी खांद्यावर उतरतच नव्हता, वरती बसला होता आणि मग मी चालले होते. मी अक्कलकोटला पहिल्यांदाच आलो होतो, त्याच्यामुळे तुळजापूर, पंढरपूर हे सगळं मी पहिल्यांदाच करणार होते. आणि Varad ला सगळं दिसावं म्हणून त्याच्या पप्पाने खांद्यावरती घेतलं होतं. तर हा असतो बाप माणूस. तर त्यानंतर मी इथं ओटी घेतली आणि नाईटे पण व्हायचे होते म्हणून घेतले. आणि हे आमचं कुलदैवत पण आहे, त्यामुळं नाईटे व्हायचे होते मला. तर इथं ना बायका बसल्या होत्या. तर आम्हाला आधी असं काहीच माहीत नव्हतं. तर त्या बायकांच्या तिथं ना पीठ देत होते भरपूर लोकं, पण आता पहिल्यांदा आलो होतो, काहीच माहीत नव्हतं त्याच्यामुळं. आणि हे किती छान गेट होतं आणि रात्रीचं तर इथं खूप छान दिसतं. आणि आम्ही इथं खाली आलो. इथं पाय धुण्यासाठी एक विहीर आहे, बारं आहे, तर तिथं सगळेजण पाय धुतात आणि मग पुढे जातात ते. तर खूप अशी गर्दी होती आज आणि आतमध्ये गेल्यावर माहीत नव्हतं आम्हाला दर्शन होईल की नाही, कारण बाहेरूनच एवढी गर्दी होती आणि आमच्यासोबत लहान मुलं होती, त्यामुळं मग रांगेत दर्शनाला लागण्यासारखी आमची अवस्थाच नव्हती, कारण की मुलं ना गरमीमध्ये खूप रडतात आणि ते एवढ्या वेळ थांबत पण नाही. आणि आतमध्ये गेल्यावरती तसंच झालं जसं आम्हाला वाटलं. आतमध्ये गेल्यावरती आज रविवार असल्यामुळे एवढी भयंकर गर्दी होती ना की आम्ही लाईनला लागण्याचा विचारच इथं सोडला होता. आम्ही ठरवलं की आता बाहेरूनच दर्शन घ्यायचं, मुखदर्शन घ्यायचं, म्हणून आम्ही बाहेरून दर्शन घ्यायचं ठरवलं. आणि इथं नाईटे मी ओटी आणि नाईटी इथं वाहिली.
मंदिरामध्ये आतमध्ये. तर मग हे होतं आपलं तुळजाभवानी मातेचं मंदिर. तर तुम्ही पण दर्शन घ्या. आणि आम्ही पहिल्यांदाच आलो होतो, पण मंदिर खूप म्हणजे खूप छान आहे मंदिर. आणि गर्दी पण भरपूर होती, म्हणून वरदला आम्ही खाली सोडलंच नाही. वरदला पप्पाच्या खांद्यावरतीच होता Varad. तर मग इथं दर्शन छान असं घेतलं मंदिराचं. नंतरून सगळीकडून मंदिर फिरलो आम्ही, पाहिलं. आणि दर्शनाला एवढी मोठी रांग होती, आम्ही आतमध्ये पाहिलं तर खूप म्हणजे खूप मोठी रांग होती आणि गर्दी पण होती आतमध्ये. म्हणून मग बाहेरूनच दर्शनं घेतली सगळ्या देव्यांची. इथं पाठीमागे पण अशी मंदिरं आहेत आणि इथं दर्शन पास पण आहे, पण आम्ही नाही काढला, कारण आम्हाला पुढं पण निघायचं होतं आणि रात्री घरी पण पोचायचं होतं. म्हणून मग आम्ही मुखदर्शन करायचं ठरवलं होतं. मग मुखदर्शन केलं आणि गर्दी एवढी होती ना की आम्हालाच भीती वाटत होती आम्ही चुकतो की काय, म्हणून आम्ही सगळे सोबतच चाललो होतो. तरी पण मी पाठीच राहिले आणि मग नंतर मी यांना फोन केला आणि मग आम्ही एका ठिकाणी भेटलो. तर भरपूर अशी गर्दी होती आणि भरपूर लोक इथं जावळ वगैरे करतात. आणि हे वरदला आईस्क्रीम खायची होती म्हणून त्याला तिथं आईस्क्रीम पण चारली. आणि तुळजापूरला आल्यावरती बांगड्या भरायच्या असतात, म्हणून मग मी दोन दोन बांगड्या भरल्या. बांगड्या भरल्याच्या नंतर तुळजापूरचं दर्शन करून आम्ही निघालो आता पंढरपूरला जाण्यासाठी, पंढरपूरचं दर्शन करण्यासाठी. तर मग आता पंढरपूरचं दर्शन घेऊया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.